नमस्कार, तरुण भारत न्यूजच्या गोवा राज्याच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आता पाहूयात राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी. नवा गोमंतक घडविण्याचा राज्य सरकार प्रयत्न करत आहे. नवीन पिढीला देशभक्तीकडे वळविण्याचा प्रयत्न केला जात आहे. मतभेद विसरून स्वयंपूर्ण व सुवर्ण गोवा बनविण्यासाठी गोमंतकीयांनी एकत्र येऊया, असे आवाहन मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी 60व्या गोवा मुक्ती दिनाच्या कार्यक्रमात बोलताना केले. यावेळी नागरी सेवेतील, अग्निशमन दलातील, पोलीस दलातील शूरवीरांचा सुवर्णपदके प्रदान करून गौरव मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. सहकार हे मोठे क्षेत्र असून अनेक सहकार सोसायट्या संस्थांशी निगडीत आहेत. लोकांचे व्यवहार या खात्याशी मोठे आहे. त्यामुळे लोकांची कामे वेळेवर होत नसल्याने सदर क्षेत्र ऑनलाईन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे सहकार खात्यात पारदर्शकता येईल आणि जनतेची कामे वेळेवर होतील. सहकार क्षेत्रातील कामे जलद गतीने होण्यासाठी नवीन वेबसाईट सुरू करण्यात आली आहे. लोक सहकार क्षेत्राशी असलेली सर्व कामे आता घरबसल्या ऑनलाईन करू शकतात, अशी माहिती सहकार मंत्री गोविंद गावडे यांनी सहकार खात्याच्या वेबसाईट लॉन्चवेळी बोलताना दिली. सांकवाळचे सरपंच रमाकांत बोरकर यांचा भाजपाशी काहीही संबंध नसून त्यांनी भाजपासाठी मतदानही केलेले नाही. त्यामुळे त्यांना आमदार एलिना साल्ढाना यांच्या राजीनाम्याची मागणी करण्याचा कोणताही अधिकार नसल्याचे कुठ्ठाळीच्या भाजपाच्या कार्यकर्त्यांनी म्हटले आहे. कुठ्ठाळीतील विकास कामे तांत्रिक अडचणीमुळे रखडलेली असून ती लवकरच पूर्ण होतील, असे या कार्यकर्त्यांनी स्पष्ट केले आहे. राज्यातील सरकार प्रत्येकाला कृषी क्षेत्रात येण्यासाठी प्रोत्साहित करण्याचे काम करत आहे, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कोणतेही प्रयत्न करताना दिसत नाही. कारण अजूनपर्यंत सरकारने संजीवनी साखर कारखाना पुन्हा सुरू करण्यासाठी कोणताही निर्णय घेतलेला दिसत नाही. त्यामुळे ऊसाचे उत्पन्न करणाऱ्या शेतकऱ्यांना यंदा खूपच त्रास सहन करावे लागणार आहे. तेव्हा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी संजीवनी साखर कारखाना पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न करावा, अशी मागणी दक्षिण गोवा खासदार फ्रान्सिस सार्दिन यांनी केली.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
कम्युनिटी रिसोर्स व्यक्ती सरिता वारंग यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच दरबारवाडा कामुर्लीत श्री वनदेवी स्वयंसहाय्य गटाची स्थापना झाली. यावेळी अस्मिता नाईक यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सचिवपदी सिया नाईक, खजिनदार अक्षता नाईक, तसेच निलिमा नाईक, श्रद्धा नाईक, सुहासिनी नाईक, प्रगती नाईक, गीतांजली वायंगणकर, श्रीमती नंदिनी साळगावकर, अनिता वायंगणकर, मीरा दत्ताराम नाईक यांची सभासदपदी निवड करण्यात आली. बोरी पंचायत क्षेत्रातील मुरमे तामशिरे बोरी या नवीन रस्त्याच्या कामाचा शुभारंभ नुकताच आमदार सुभाष शिरोडकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोरी जिल्हा पंचायत सदस्य दीपक तिरू नाईक बोरकर, बोरी पंचायतीच्या सरपंच भावना नाईक, उपसरपंच सुनील सावकार, पंचसदस्य कमलाकांत गावडे, रामदास गावडे, कंत्राटदार चंद्रकांत आंबले व ग्रामस्थ उपस्थित होते. मागील काही वर्षांपासून ग्रामस्थांनी रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी मागणी केली होती. त्यानुसार रस्त्याच्या कामाचा शुभारंभ केल्याने ग्रामस्थांनी आमदार शिरोडकर यांचे आभार व्यक्त केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Tarun Bharat news channel. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी दररोज सकाळी वाचा दैनिक तरुण भारत. शुभरात्री.